मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मी आहे Nita Ghongade आणि झाडून वगैरे झालं संध्याकाळचं माझं. आता लेकराला ट्युशनला वगैरे जायचं, तर त्यांना चहा वगैरे करून तिथं, तर त्याच्या अगोदर वाटलं तर व्हिडिओ आपला अपलोड करावा. आणि कोणाकोणाला संध्याकाळचा हा, मला वाटतं नाईंटी नाईन पर्सेंट महिलांना संध्याकाळचा हा प्रश्न पडलेला असतो, तर संध्याकाळी भाजी काय बनवायची काय बनवायची, ते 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 तेच खाऊन कंटाळा असेल. आणि आमच्याकडं तर खिचडी अजिबात जमणार नाही, रोज भाजी पोळी भाकर पण जमणार नाही, रोज भाजी पोळी चपाती हेच असणार आहे आमच्याकडं. तर भाकर वगैरे नसते, खिचडी चुकून नसती. खिचडी जरी केली ना तर दोघा तिघा नावाचा स्वयंपाक पोळी भाजी करावंच लागते. तर त्यामुळं तर आज भाजी तर काही सुचत नव्हती, तर अशी ही साधी सोपी भाजी आज केलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघा आणि संध्याकाळी भाजीला जर सुचत नसेल तरी साधी सोपी रेसिपी आपली करून बघा. आणि असा प्रश्न कोणाकोणाला पडतो ते नक्कीच सांगा. तर चला आपण आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला आपण रेसिपी बघूया आता. चला तर इथे मी कांदे घेतले दोन साईजचे, बारीक कट करून घेतला. तुम्हाला जर वाटत असेल तर चॉपरमध्ये अजून बारीक करू शकता. तर इथे मी एक मोठी विलायची घेतली, एक छोटी विलायची, दोन ते तीन लवंगा घेतल्या, कारण थोडीशी भाजी बनवायची त्याच्यामुळे दोनच मी लवंगा घेतल्या. जास्त जर घेसाल तर भाजी कडू होईल. तर त्याची आता मी अगोदर भुकटी करून घेणार आहे. तर तेल इथं अगोदर फोडणीची तयारी करूया. तर कढई छान तपली, तेल टाकले, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला आणि जे आपण अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट करून घेतली होती ती टाकली. ती छान मस्त लसूणचा वास जाईपर्यंत आपण कच्चा वास जाईपर्यंत छान परतून घ्यायचा. याच्यानंतर दोन कांदे मी बारीक कट करून घेतले होते, ते पण छान तेलामध्ये असं कलर चेंज होईपर्यंत फिरून घ्यायचे. याच्यानंतर एक टोमॅटो घेतला. याच्यानंतर जर घाई असेल तर याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून टोमॅटो लवकर बारीक होतील, म्हणजे काय म्हणतात त्याला, जास्त शिजतील लवकर. तर आता आपण इथं करूया आपण गोळ्याची भाजी. गोळ्याची भाजी. तर इथे मी एक वाटी बेसन घेतले, त्याच्यामध्ये लाल तिखट टाकले एक चमच, अर्धा चमच हळद टाकली, मीठ टाकलं चवीनुसार आणि लसूण अद्रकची पेस्ट टाकली. याच्यानंतर थोडं थोडं पाणी करून याला छान आता पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघू शकता, कारण मला थोडीशी भाजी बनवायची त्याच्यामुळे थोडंसं इथं पीठ मळून घेतलेलं आहे मी. आणि जास्त घट्ट नाही किंवा पातळ नाही, घट्ट जर जास्त केलं ना तर आपण जेव्हा तळतो ना तर तेव्हा असे याचे जे गोळे असतात ना ते जाड होतात आणि मग नंतर जेवताना खाताना फुटत नाहीत, कच्चे राहतात. त्याच्यामुळे थोडंसं बारीक करून घ्यायचं. तर हे बघा, मी सगळे आता या प्रकारे सगळे गोळे, आपली जी गोळ्याची भाजी आपण बनवणार आहोत तर ही करून घेतली आहे. इथं मी कढईत तेल छान तपू दिले. याच्यानंतर सगळे मी एक एक करून सगळे गोळे याच्यामध्ये टाकले आणि हे छान आता सगळ्या बाजून आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. हे थोडेसे काढून घ्यायचे आणि नंतर पुन्हा परत कढईमध्ये टाकायचे, जेणेकरून पुन्हा कडक असे क्रिस्पी भाजले जातात.
तर चला आता हे पण काढून घेते. इकडे आपली फोडणी, इथे टोमॅटो छान पद्धतीने अशी गाळ झालेली. याच्यानंतर दोन ते तीन मिरच्या मी मधून कट करून टाकल्या. याच्यानंतर एक चमच लाल तिखट, एक चमच गरम मसाला, एक चमच जो आपल्यामध्ये आपल्या किचनमध्ये जो असतो मसाला डेली आपण वापरतो तो टाकायचा, एक अर्धा चमच हळद टाकायची आणि याला मस्त आता थोडीशी जेवढी तुम्हाला ग्रेव्ही लागेल तेवढी ग्रेव्ही करून घ्यायची. इथे मी एक ते दीड ग्लास टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण जे गोळे तयार केले होते तर ते आपण इथे टाकूया याच्यामध्ये. हे बघू शकता अशा पद्धतीने असे मस्त सॉफ्ट झाले. अगोदर तुम्ही जास्त वेळ याला घट्ट, मी पुन्हा सांगते, जास्त घट्ट उंडा मळायचा नाही, जेणेकरून हे गोळे नंतर जेवताना अजिबात फुटत नाहीत. तर अशा पद्धतीने गोळे करून घ्यायचे. तर आता याला मस्त आता झाकण ठेवून देऊन बघू शकता किती मस्त उकळी आलेली आहे आणि मस्त नरम झाले, फुटलेले आहेत बघू शकता. तर मस्त असा वाट मस्त सुगंधाचा वास सुटलेला आहे आणि संध्याकाळचा वेळ झाली आणि चला आजची भाजी आपली झालेली आहे. तर रेसिपी तयार आहे, सोबत चपाती. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. बाय.